नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीमध्ये सकल सुवर्णकार समाजाचे अकरा हजार असताना सुवर्णकार समाजाला प्रगती पॅनलमध्ये एकही स्थान देण्यात आलं नाहीये हा अन्याय सकल सुवर्णकार समाज सहन करणार नाही यासाठी सकल सुवर्णकार समाजानं नामको बँकेच्या निवडणुकीत प्रगती पॅनलवर बहिष्कार टाकलाय सकल सुवर्णकार समाजाने प्रगती पॅनलला मतदान करू नये असं खबळजनक आवाहन सकल, सकल सुवर्णकार समितीचे गजू होडके यांनी केलंय जुन्या नाशिकमधील सोमवारपेठ भागातील सुवर्णकार समाजाच्या कार्यालयात सकलग्रह सुवर्णकार समाजानं पत्रकार परिषद घेतली त्यावेळी त्यांनी हे सांगितलं येणाऱ्या चोवीस तारखेला मर्चंट बँकेचं इलेक्शन आहे मर्चंट बँकेच्या इलेक्शनमध्ये वसंत गीते भौरीलाल मोदी यांनी पॅनल उभं केलं प्रगती पॅनल परंतु या प्रगती पॅनलचं नाव सुद्धा नसताना आम्ही त्यांच्याकडे तिकीट मागण्यासाठी गेलो असता आमच्या सुवर्णकार सर्व महत्वाचे लोक म्हणजे पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रातले त्यांच्याकडे पन्नास जणं गेलो त्यांना सांगितलं का आमच्यातला एक माणूस घ्यावा परंतु त्यांनी बारा लोक त्यांनी दुसऱ्या समाजाचे म्हणजे मारवाडी गुजराती समाजाचे बारा जणं घेतले त्यानंतर मराठी समाजाचे त्यांनी माळी असतील वंजारी समाजाचे असतील असे आठ लोक घेतले आमचं अकरा हजार मतदान आहे मारवाडी समाजाचं तेवीस हजार मतदान आहे त्यांच्या जर का बारा लोक घेतात आमचा एकही समाजातला माणूस जर का त्यांनी घेतला नाही तर निश्चितच त्यानंतर आम्ही सहकार पॅनलकडे गेलो त्यांनी माणूस घेतला परंतु दबाव तंत्रामुळे पूर्ण सहकार पॅनल त्यांनी बाजूला सारलं सर्वांनी माघारी घ्यावा लागल्या त्या कुठल्या प्रकारात केल्या आर्थिक केल्या असेल कशा केल्या असेल परंतु सहकार पॅनलमध्ये त्यांनी त्या सहकार पॅनलला पूर्ण दुबून टाकलं निश्चितच या ठिकाणी आम्ही या वसंतगीत यांचा प्रगती पॅनल त्यांनी आम्हाला त्यांच्याकडे जात असताना सुद्धा तिकीट मागायची गरज गरजच नसताना त्यांनी आमचा व्यापारी वर्गातला एक माणूस जर का घेतला होता तर सुवर्णकारातले जे बेरोजगार तरुण आहे त्यांना लाख लाख रुपये जरी आम्ही कर्ज स्वरूपात देऊ शकलो असतो तरी आम्हाला कुठंतरी समाधान वाटलं असतं या संत नगरीच्या चरणी सांगू इच्छितो का आम्ही सुवर्णकार समाज संपूर्ण भारत देशातला कारण ही शेड्यूल बँक आहे फक्त महाराष्ट्रातच नाही तिचं एकूण पंचवीस हजार कोटी रुपयाचा एकूण शेड्यूल आहे आणि निश्चितच याच्यावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत आणि निश्चितच एकाही सुवर्णकारांनी कारण करन याच्यामध्ये आपण प्रगती पॅनल पाहत आहोत त्याच्यामध्ये सर्व अतिशय आमदार खासदार अशा लेव्हलच्या लोकांना घेण्यात आलं काही छोट्या वर्गातल्या लोकांना घेण्यात आलं नाही मग छोटा वर्ग कोणता असेल तो कुठल्याही प्रकारचा असो परंतु त्याला घेतलं गेलेलं नाही मग याच्यामध्ये सर्व महापौर यांचे मुलं असतील कोणी असेल कोणी काँग्रेसचे पदाधिकारी अशा लोकांना जर का तुम्ही घेताय आमदार खासदार मंत्री अरे मग आम्ही जायचं कुठे आणि आज जर का आम्ही यांच्याकडे एक लाख रुपये जरी लोन स्वरूपात काढायला गेलो तर हे आम्हाला शंभर प्रश्न विचारतात की तुमच्याकडे घर आहे का दार आहे का पैसे आहे का अरे लाख रुपये तुमच्याकडे घ्यायला आलो आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारणार आहात आणि म्हणून आम्ही यांचा बहिष्कार करतो आहे आणि निश्चितच प्रगती पॅनल म्हणूनच नाही तर सर्व पक्षाला आम्ही त्याच्यामुळे सांगू इच्छितो का या छोट्या छोट्या वर्गाला म्हणजे आज सुवर्ण ना कारणात नाही तर ह्या समाजातील छोट्या छोट्या वर्गाला तुम्ही खऱ्या अर्थाने संधी दिली पाहिजे ते त्या मारवाडी गुजराती एकाच वर्गाला जर का आपण संधी देत असाल तर श्रीमंत एकाच वर्ग होईल बाकीचा वर्ग होणार नाही आम्हाला कोणाबद्दलही वाईट विचार नाही परंतु असं जर का घडत असेल तर निश्चितच वसंत गीतेच्या प्रगती पॅनलच्या विरोधात आम्ही निश्चितच सर्वांना सांगू आणि यांच्यावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत वेद न्यूज साठी प्रतिनिधी कमलाकर तेवढेसह मी मनाली खरके नाशिक